झालं का रे? नमस्कार. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन हे युवकांचं आयुष्य घडवणारं कमिशन आहे की त्यांची कत्तल करणारा जनावरासारखा कत्तलखाना आहे, हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. वास्तविक पाहता जेव्हा परीक्षेचा शेड्यूल बनतो तेव्हा केंद्रीय निवड मंडळ जे आहेत, मग ते UPSC असो, स्टाफ सिलेक्शन कमिशन असो, IBPS असो, बँकिंग क्लरिकल, या सगळ्यांच्या डेट्स बघून राज्यातले कमिशन्स हे त्याप्रमाणे डेट देण्याचा प्रघात आम्ही पाहिला. मी स्वतः त्या परीक्षा दिलेल्या आहेत, त्यामुळे मला त्याचा चांगला अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये वेगळंच सुरू आहे. हम करे सो कायदा, हुकुमशाही, सुलतानशाही जी आहे ती महाराष्ट्राच्या MPSC कडनं चालू आहे. आणि महाराष्ट्राचं सरकार, सामान्यांचं सरकार म्हणणारे एकनाथराव शिंदे साहेब, तुमच्या नाकाखाली तुमचे पोरं आज फ्रस्ट्रेट झालेले आहे, डिप्रेस झालेले आहेत. ते म्हणतात आमच्याजवळ आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. मागे आंदोलन केलं होतं, 2 अटेम्प्ट दिले जुन्या सिलेबसप्रमाणे, पण सूड उगवण्याचं काम सुरू आहे. कारण परीक्षा येते, पेपर लीक होतात, परीक्षा आली तर ओव्हरलॅप होते. आमची विनंती आहे या माध्यमातून की आपण MPSCला आता डायरेक्शन द्याव्यात. आम्ही MPSCशी पत्रव्यवहार केला, MPSCशी आम्ही फोनवर बोलणं केलं, सचिव सुवर्णाताई खरात यांच्याशी बोललो आम्ही. रजनीश सेठ साहेबांनी आम्हाला वेळ दिला नाही, पण त्यांना आम्ही पत्र लिहिलेलं आहे आणि त्याच्यामधनं सरळ सरळ विनंती केलेली आहे की ह्या परीक्षा ओव्हरलॅप होतात आहेत आणि त्यामुळे तुम्ही ह्या परीक्षा ज्या आहेत त्या पोस्टपोन केल्या पाहिजे. कर्नाटक सरकारने हे केलं. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्याजी यांनी स्वतः ट्विट केलं. कर्नाटक पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या चेअरमनशी ते बोललेत आणि त्यांनी 25 तारखेची 27 तारीख केली. हे त्याचं नोटिफिकेशन आहे. वर्किंग डेच्या दिवशी त्यांनी ही परीक्षा ठेवली. मुलांचं हित असेल तर मग रविवार काय, सोमवार काय आणि मंगळवार काय, हे सगळं न बघता पोरांना संधी मिळाली पाहिजे, पोरांना रोजगार मिळाला पाहिजे, हे आपलं ध्येय दिसत नाही. कारण की वारंवार सांगितल्यानंतरही MPSC तर सरळ सरळ पोरांना फाट्यावर मारते आणि सरकार लक्ष देत नाही. म्हणजे तेच आहे, बाप भीक मागू देत नाही आणि आई जेवायला घालत नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांवर आलेली आहे. किती भोंगळ कारभार आहे बघा.
ॲग्रिकल्चर संवर्गाच्या 202 जागा सिलेक्ट झाले पोरं, सगळं झालं, अजूनपर्यंत त्यांना नियुक्त्या मिळाल्या नाही. त्याच ॲग्री संवर्गातले 258 जागांची मागणी सरकारने MPSC कडे केली आहे, पण MPSCनी त्या संवर्गाची लिंकच ओपन केली नाही आणि ती लिंक ओपन केली नाही, त्याच्यामुळे 25 तारखेला जी काही परीक्षा होऊ घातलेली आहे, जी 25 तारखेला व्हायला नको अशी आमची मागणी आहे, त्याच्यामध्ये ते इन्क्लूड होणार नाही आणि ती लिंक ओपन करण्यासंदर्भात अजूनही MPSCकडनं काही आलं नाही आणि शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्यापैकी कोणीही त्याच्यामध्ये लक्ष घालायला तयार नाही. तर लाडकी फक्त बहीणच आहे का? लाडकी बहीण तर असलीच पाहिजे, पण लाडका भाचा स्पर्धा परीक्षा योजना पण काढा, त्यांचे पण प्रश्न समजून घ्या. 1000पेक्षा जास्त फोन आले पोरांचे आणि मलाच नाही सगळ्यांना आले असतील. आम्ही डिप्रेशनमध्ये आहो, आम्ही फ्रस्ट्रेट आहो, आम्ही आत्महत्या करायच्या का? कारण Institute for Banking Personnel Selection जे आहे IBPS board, त्याच्या 6200पेक्षा जास्त जागा आहे आणि MPSCच्या 200 जागा आहे, कदाचित थोड्याफार त्या वाढतीलही. पण हा जो खेळखंडोबा चालवलेला आहे याला सरकारने उत्तर द्यायचं नाही तर कोणी द्यायचं? ही मुलं तुमची मुलं नाहीत का? की निवडणुकीसाठी वरवर दाखवणाऱ्या योजना करायच्या आणि मुख्य योजना बाजूला ठेवायच्या, तरुणांना वाऱ्यावर सोडायचं, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं, महागाईकडे लक्ष द्यायचं नाही आणि परीक्षेचा संदर्भ आला तर दुर्लक्ष करायचं, MPSCवर टाकून आपल्या जबाबदाऱ्या सोडायच्या. हे सामान्याचं सरकार आहे का शिंदे साहेब? हा आमचा प्रश्न आहे आपल्याला. आमची विनंती आहे, उद्याच्याला होऊ घातलेली परीक्षा ती पण क्रॉस होते आहे समाज कल्याणच्या परीक्षेसोबत आणि त्याच्यामुळे पोरांना संधी डावलल्यासारखे होत आहेत. 25 तारखेला राज्यसेवेची आणि IBPSची पुन्हा परीक्षा आहे, ती पण ओव्हरलॅप होते आहे, तिथे पण संधी डावलल्या जात आहे. मग कर्नाटक सरकार जर 2 दिवस परीक्षा पुढे ढकलू शकते तर तुम्हाला हरकत काय आहे ढकलायला पुढे? त्यामुळे आमची विनंती आहे की आपण ॲग्रिकल्चर संवर्गाची लिंक ओपन करून ॲग्रिकल्चरच्या 60-70 हजार विद्यार्थ्यांसोबत न्याय करावा. म्हणजे त्या परीक्षा 25 तारखेच्याच म्हणजे येऊ घातलेल्या परीक्षेमध्येच ॲग्रिकल्चरच्या 258 जागा इन्क्लूड होतील आणि 25 तारखेची परीक्षा 2-3 दिवसांनी का होईना पुढे करावी अशी आमची विनंती आहे. आपण जर हा निर्णय आज संध्याकाळपर्यंत घेतला नाही तर मात्र आम्ही कोर्टामध्ये PIL घेऊन नक्की जाऊ सोमवारी आणि कोर्टासमोर हा जो भोंगळ कारभार आहे, हा जो विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळ चालवलेला आहे, हा जो महाराष्ट्रात MPSC आणि शिंदे सरकारने मिळून कत्तलखाना उघडलेला आहे विद्यार्थ्यांच्या आयुष्य बर्बाद करण्याचा, याच्या विरोधामध्ये आम्ही कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही. जे कर्नाटक सरकार करू शकतं ते महाराष्ट्र सरकार का करू शकत नाही, हा आमचा प्रश्न आहे. आपल्याला अजूनही जर लाडक्या स्पर्धा परीक्षा भातसा योजना राबवण्याची संधी आहे, ती आपण राबवावी, आम्ही त्याचं स्वागत करू. अन्यथा आता आम्ही आंदोलन तर करू शकत नाही, पोरांच्या मनात तर आंदोलन सुरू झालेले आहे कारण की परीक्षा आहे, त्यामुळे आम्ही माननीय हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालयामध्ये PIL दाखल करून आपला जो भोंगळ कारभार आहे तो उघड पाडून ही परीक्षा स्टे करण्यासाठी माननीय हायकोर्टाला आम्ही विनंती करणार आहोत.
कुठल्या कुठल्या परीक्षा आहेत आणि
समाज कल्याण ठीक आहे ना, उद्या समाज कल्याण आणि ही परीक्षा क्रॉस होते आहे IBPSC आणि 25ला पण IBPS आणि MPSC दोन्ही हे होतात.
तुम्ही सरकारमधल्या काही लोकांशी बोलायचा प्रयत्न केला का? अधिकारी किंवा काही जे सामान्य प्रशासनाचं काम बघतात त्यांच्यासोबत?
नाही, आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला तसा मेल पाठवलेला आहे, त्यांच्याकडे आम्ही तसं माहिती पाठवलेली आहे. त्यानंतर आम्ही रजनीश शेठ यांना फोन केला होता, तर त्यांनी पुढच्या आठवड्यात वेळ देऊ म्हटलं होतं. म्हणजे मृत्यू झाल्यावर सांगितलं फर्स्ट एड किट पाठवू आम्ही. आणि सुवर्णा खरात ज्या आहेत सचिव, त्यांच्याशी फोनवरून माझं बोलणं झालं. त्यांचं असं म्हणणं होतं की आमची सगळी तयारी झालेली आहे, आता आम्ही पोस्टपोन करू शकत नाही. म्हणजे यांना तयारीच्या ह्या गोष्टी करतात, पण तीच तयारी जर 2 दिवसांनी पुढे गेली तर काय फरक पडणार आहे? रविवारीच घेतली पाहिजे असा काही कायदा नाही आहे. परीक्षा तुम्ही कधीही घेऊ शकता. जर कर्नाटक सरकार करू शकते तर मग महाराष्ट्र सरकारला करायला हरकत काय? मुलांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे हा. काही लोक एजबार होतील, काही मुलींची लग्न थांबलेली आहेत, काही मुलं डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत अशा पद्धतीच्या वागण्यामुळे. तर मग आपण कत्तलखाना उघडला आहे MPSCच्या नावानी, परीक्षेच्या नावानी, की विद्यार्थ्यांचं तुम्ही आयुष्य घडवणाऱ्या युवकांचं? हे प्रश्न जे आहे, हे प्रश्न या निमित्तानं उभे झालेले आहे. या सरकारला सत्तेशिवाय काही देणं घेणं नाही आहे, या सरकारला सामान्य माणसाशी काही देणं घेणं नाही आहे. प्रचंड मेहनत करणारे आपलं एक वेळचं जेवण कमी करून पालक जे आहे ते आपला पाल्य सरकारी नोकरीत गेला पाहिजे, उपजिल्हाधिकारी झाला पाहिजे, कृषी अधिकारी झाला पाहिजे, अशा आईवडिलांच्या स्वप्नाचा चुराडा करणारं हे सरकार आहे असं आम्हाला स्पष्टपणे दिसत आहे.
लोंढे साहेब, राजकीय प्रश्न आहे. काल उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी पदाधिकारी मेळाव्यात केली होती. त्याला ना काँग्रेसकडून दुजोरा मिळाला आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून मिळाला आहे. आमदार प्रसाद लाड म्हणतायत, दोन हाना पण मला बाजीराव म्हणा, अशी उद्धव ठाकरेंची अवस्था झाली आहे.
मला प्रसाद लाडांना विचारायचं आहे, जे शिपाईसुद्धा नाही दारावरचे देवेंद्र फडणवीसच्या, त्यांचा मुख्यमंत्र्याचा कॅन्डिडेट कोण आहे? 105 असणाऱ्याला दाराबाहेर बसवला, फौजदाराचा कॉन्स्टेबल केला आणि जो कॉन्स्टेबल होता त्याला फौजदार केला. तर महायुतीने आपलं बघावं. आमच्यामध्ये स्पष्टपणे अध्यक्ष सन्माननीय नाना पटोले साहेब, पवार साहेब यांनी बोलले की महाविकास आघाडी हाच चेहरा आहे आणि संयुक्तपणे जे आहे ते आपण निवडणुकीला पुढे जाऊ, महाविकास आघाडी हाच चेहरा आहे. इतक्या स्पष्टपणे काल त्या भूमिका सगळ्यांच्या समोर स्पष्ट झालेल्या आहे. त्यामुळे कोणीही माननीय उद्धव साहेबांचे आपण भाषण पाहिलं, त्यांनी सांगितलं की सगळ्यांनी एक दिलान लढायचं आहे, काही ठिकाणी कमी जास्त होऊ शकतं, त्यात आपल्याला मारामारी करायची नाही आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून भाजपला सत्तेच्या बाहेर काढायचं आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार निवडून आणायचं आहे. इतक्या स्पष्टपणे काल चर्चा झालेली आहे.
तुम्ही स्पर्धा परीक्षांचा विषय मांडला, जो विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. कुठलं सरकार येवो, पण MPSC किंवा इतर स्पर्धा परीक्षा ज्या असतात त्या त्या संदर्भात ते सरकार गंभीर दिसत नाही किंवा हे भिजत घोंगडं नेहमीच राहतं.
मला असं वाटतं की 2014पर्यंत मी असे प्रश्न कधी बघितले नाही. तो 1995मध्ये युतीचं सरकार आलं होतं आणि त्या युतीच्या सरकारमध्ये अनेक वेळा पेपर फुटले, 4-4 चेअरमन जेलमध्ये गेले MPSCचे युतीच्या काळात. 1999 नंतर कुठलाही पेपर फुटला आहे असं झालं नाही. परीक्षा सुरळीतपणे होत होत्या. मी स्वतः त्यावेळेस परीक्षेची तयारी करत होतो, मी UPSC देत होतो, तर त्यावेळेस पण आम्ही MPSC दिलेले आहे. परीक्षा सुरळीतपणे होत होत्या, कधी पोरं रस्त्यावर आले नाही. पोरं पेपर फुटण्याचा प्रकार कधीपासून सुरू झाले? कधीपासून सुरू झाले? अगदी स्पष्ट आहे. मी त्याचा साक्षीदार आहे सगळ्या गोष्टींचा ह्या. त्याच्यामुळे माझ्याशी कोणी खोटं नाही बोलू शकत. सुरळीत परीक्षा व्हायच्या. ज्या वेळेस 1995 नंतर पेपर फुटले होते आणि 2 वर्षांनी परीक्षा पुढे गेली होती, 2001ची परीक्षा 2003 मध्ये झाली, ही वास्तविकता आहे. वाणी असेल, कर्णिक साहेब असेल, सगळे जेलमध्ये गेले, आम्ही डोळ्यात पाहिलेलं आहे. शिंदे साहेब चेअरमन होते, त्यानंतर काय झालं ते पाहिलेलं आहे. सुमतीताई पाटील चेअरमन होत्या, परीक्षा सरळ व्हायच्या. आम्ही पेपर लिहिल्यानंतर आम्हाला कळायचं की आपण धोलपूर हाऊस दिल्लीला इंटरव्ह्यूला जाणार आहे की नाही जाणार आहे, शेवटली ओळ लिहिल्यावर कळायचं. आता का लोकांना, आता का असे बाहेर येतात त्या प्रकार?
IAS सारख्या परीक्षेतले घोळ आम्ही कधी इमॅजिन नव्हतं केलं की त्याच्यामध्ये असे घोळ होतात. धक्का बसला आमच्यासारख्या लोकांना की हे काय सुरू आहे देशात.
माफ करा, तुम्हाला थांबवतो. त्या पूजा खेडकर प्रकरणानंतर परत एकदा त्याच्यामध्ये अपडेट आहे. 20 असे बोगस अधिकारी जवळपास भारतात आहेत. पूजा खेडकर प्रकरणानंतर एकंदरीत जो तपास झाला आहे त्याच्यानंतर 20 बोगस अधिकारी आहेत.
महाराष्ट्रातील त्यामधले चार आहेत.
मी तेच म्हणतोय ना की UPSC सारखी परीक्षा ज्याच्यावर आम्ही परीक्षा देत असताना प्रचंड विश्वास होता, मी स्वतः इंटरव्ह्यू दिलेले आहे UPSCचे, अतिशय कमी जागा असताना दिलेले आहे. कधीही कोणाच्याही मनात आम्ही असं पाहिलं नाही आमच्या तयारी करणाऱ्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांमध्ये की UPSCवर डाऊट आहे. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तुमचे जेव्हा पेपर चेक होतात, तुमचे सर्टिफिकेट सगळे, त्याच्यानंतर तुम्हाला माहीत नसते तुम्हाला कोणता बोर्ड भेटणार आहे. सकाळी 5 इंटरव्ह्यू होतात, संध्याकाळी 5 इंटरव्ह्यू होतात. म्हणजे त्यावेळेसची गोष्ट सांगतो आपल्याला, आणि तुम्हाला तेव्हा कळतं की तुम्हाला हा बोर्ड आहे. मग हे सगळं जे होत आहेत हे षडयंत्र आहे, षडयंत्र आहेत. ओपनचे इंटरव्ह्यू वेगळे व्हायचे, OBCचे वेगळे, SCचे वेगळे, STचे वेगळे. आणि काढून बघा तुम्ही इंटरव्ह्यूचे मार्क, तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने टार्गेट केलं जातं. आणि मग जातनिहाय जनगणना मागितली की यांना वाईट वाटतं, कारण माहिती आहे बहुजनांना संधी मिळेल. काढा तुम्ही, माझं आव्हान आहे, UPSCच्या ओपनच्या, OBCच्या, SC STच्या इंटरव्ह्यूच्या मार्काची तुम्ही एकदा चौकशी कराच, आमची मागणी आहे. म्हणजे मग जातनिहाय जनगणना का आवश्यक आहे या देशामध्ये आणि बहुजनांना संधी का आवश्यक आहे प्रशासनामध्ये, हे सगळ्यांच्या लक्षात येईल.
दादा, पूजा खेडकर प्रकरणानंतर आता प्रोफेशनरी IAS officer आपल्याला शुभम गुप्ता यांचं प्रकरण समोर आलेलं आहे. आदिवासी विभागात असताना त्यांनी अनेक योजनांमध्ये मोठे घोटाळे केलेले आहेत. थेट आदिवासी लाभार्थ्यांचे पैसे स्वतःच्या अकाउंटला घेतलेले आहेत. एवढं करून सुद्धा कारवाई नाही. आता ते सांगली महापालिकेचे आयुक्त म्हणून बसलेले आहेत.
नाही, कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. आदिवासींचे पैसे लाटणं आणि सरकारने तोंडपात राहणं आणि ते अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करणं स्वतःच्या, म्हणजे किती बेदरकारपणा आहे. कोणाचा सपोर्ट आहे? हे तर मनी लॉन्ड्रिंगपेक्षा मोठं आहे, हे तर बेदरकारी आहे. कोणाच तरी सपोर्ट असल्याशिवाय IAS अधिकारी त्याला माहिती आहे की स्वतःच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करणं हे सरळ सरळ एव्हिडन्स जो आहे तो सरळ सरळ हातात देणं आहे. मग ते कसे काय अधिकारी आतापर्यंत माहीत आहे, तर त्यांना इमिजिएट सस्पेंड केलं पाहिजे, पहिले एन्क्वायरी सुरू केली पाहिजे.
त्यांची कारवाई चौकशी झालेली आहे, मात्र 5-6 महिन्यानंतर सुद्धा अजून काही कारवाई होऊ शकलेली नाहीये. कुठे राजकीय
माझं तेच म्हणणं आहे, राजकीय पाठिंब्याशिवाय एखाद्या IAS अधिकाऱ्याची एवढी हिंमत कशी होऊ शकते की तो पैसा स्वतःच्या अकाउंटला ट्रान्सफर करतो, एन्क्वायरी झाल्यानंतर काही होत नाही, तर त्यातलं सत्य बाहेर आलं पाहिजे. एक तर ते निर्दोष असतील किंवा दोषी असतील. निर्दोष असतील तर तसं सरकारने सांगावं, आणि दोषी असतील तर कारवाई का नाही केली ते पण सांगावं. या देशातल्या आदिवासींना, या देशातल्या दलितांना, या देशातल्या OBCंना, इतर मागासवर्गीयांना काही राहिलं आहे का?
मी तुम्हाला सांगतो, UPSCमध्ये जेव्हा तुम्हाला कमी मार्क भेटतात, जेव्हा तुमचा रँक खाली येतो, जेव्हा तुम्ही ग्रुप ए ग्रुप बी सर्व्हिसेसमध्ये जाता, तेव्हा तुम्ही जॉईंट सेक्रेटरी लेवलपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सेक्रेटरी आणि प्रिन्सिपल सेक्रेटरी या लेवलला जे अधिकारी पाहिजे ते तुम्हाला सगळे खुल्या वर्गात दिसतील. खुल्या वर्गाच्या विरोधात नाही, पण जाणीवपूर्वक हे जे षडयंत्र सुरू आहे या देशामध्ये, या देशातल्या OBC SC STच्या विरोधामध्ये जे षडयंत्र सुरू आहे की निर्णायक प्रक्रियेमध्ये प्रशासकीय सेवेत गेलेच नाही पाहिजे, ते षडयंत्र उघडं झालंच पाहिजे आणि ते जाती जनगणनाशिवाय ते शक्य नाही आहे.
एक दुसरा मुद्दा आहे की बीकेसी मध्ये तुमची सभा होणार आहे. माहिती मिळते की राहुल गांधी या सभेला येणार नाही.
आमची अशी इच्छा होती की राहुलजींनी, मॅडम सोनियाजींनी आणि प्रियंकाजींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, पण त्यांचे काही इतर कार्यक्रम असल्यामुळे ते शक्य होत नाही. पण आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब हे त्या कार्यक्रमाला आवर्जून येणार आहेत. षण्मुखानंदमध्ये एक चांगला कार्यक्रम होईल आणि जे योगदान राजीव गांधीजींनी दिलेलं आहे ते योगदान सर्व देशासमोर, महाराष्ट्रासमोर या निमित्तानं ठेवण्यात येईल. 21व्या शतकाचं व्हिजन, स्वप्न आणि त्या अनुषंगानं त्यांनी उचललेले पावलं या देशाला कंप्लीट ट्रान्सफॉर्म केलं आहे. त्यांनी स्वप्न पाहिलं म्हणून आमच्या मुठीमध्ये आमचे स्वप्न आलं. आज मोबाईल आपल्या हातामध्ये आहे, आज स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये आहोत आपण, आज इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल असेल, ग्रामीण भागातलं टॅलेंट शोधून त्याला नवोदय विद्यालयाच्या मार्फत आज नवोदय विद्यालयात किती लोक या देशामध्ये मोठ्या मोठ्या जॉब्सवर, मोठ्या मोठ्या संस्थांमध्ये योगदान देत आहेत ग्रामीण भागातले. हे सगळं योगदान जे आहे ते राजीव गांधींचं आहे. महिलांना पंचायत राजमध्ये 33% आरक्षणाची गोष्ट असेल, मुलांना युवकांना 18 वर्षाच्या मतदानाचा अधिकार असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहे ह्या राजीव गांधींचे स्वप्न होते. त्यांनी हे निर्णय अंमलात आणले. पक्षांतर बंदी कायदासारखा कायदा त्यांनी आणला आणि पंचायत राजला डायरेक्ट फंडिंग, पंचायत राजला स्ट्रेंथन करणं, लोकांपर्यंत अधिकार नेणं, हे सगळे कामं जे आहे केवळ 5 वर्षाच्या कमी कालावधीमध्ये राजीव गांधींनी करून दाखवलं. तर खऱ्या अर्थानं सर्वात तरुण प्रधानमंत्री जे आपल्याला मिळाले होते त्यांचं योगदान जे आहे ते पुन्हा या नवीन पिढीसमोर त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं, कारण की त्यांचा जन्म हा मुंबईतला आहे आणि त्यामुळे हे तरुण पिढीसमोर त्यांना हा सगळा इतिहास माहिती व्हावा म्हणून आम्ही एक चित्रफीतसुद्धा त्या निमित्तानं त्या दिवशी दाखवू.
लोंढे साहेब, पूर्व विदर्भातून तुम्ही काल फडणवीसांना धक्का दिला आहे. विदर्भातून काही विशेष असे नेते आहेत का तुमच्या संपर्कात, भाजपचे विशेषतः?
बिलकुल, भाजपचे खूप मोठ्या प्रमाणावर भाजपमधनं एक्झिट सुरू होईल, पण त्याच लोकांना पक्षामध्ये संधी देण्यात येईल असं अध्यक्षांनी पहिलेच सांगितलं की ज्या ज्या लोकांनी खरंच समाजामध्ये चांगलं काम केलं आहे, खरं राजकारणी म्हणून त्यांनी नाव मिळालं. काल आपण बघितलं असेल माजी खासदार शिशुपाल पटले साहेब, क्लीन एकदम, त्यांना काल आम्ही प्रवेश दिलेला आहे. तर त्या संदर्भामध्ये वरिष्ठ नेते निर्णय घेतील, पण रांग फार मोठी आहे पक्षामध्ये येणाऱ्यांची.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे या निमित्ताने. काल आपण पाहिलं नाशिकामध्ये जे काही घडलं आणि ज्या पद्धतीनं मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधामध्ये महंतगिरी वारंवार स्टेटमेंट करतायत आणि आपण जे स्टेटमेंट केलं त्यावर ते अजूनही अडिग आहेत. मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला जातो, मुख्यमंत्री म्हणतात की त्यांच्या केसाला देखील धक्का लागू देणार नाही. ही सगळी परिस्थिती याकडे कसं पाहता?
असं आहे की ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची भूमी आहे. ही भूमी तशीच संत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांची पण या विचाराची आहे. या देशाला जे आम्ही भारताचे लोक हे जे संविधान जे आहे, पहिली ओळ जी आहे संविधानाची, हे देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या महाराष्ट्राचे. याच्यामध्ये हिंदू मुस्लिम अशा दंगली निवडणुकीच्या तोंडावर घडण्याचा प्रयत्न सातत्यानं भाजप करते हे आपण पाहिलं आहे. आपण पाहिलं असेल लोकसभेच्या पूर्वीसुद्धा विदर्भामध्ये अशा प्रकारचा प्रयत्न करण्याचा करून पाहिलं, पण लोकसभेमध्ये लोकांनी उत्तर दिलं. अशा पद्धतीने आज हे जे सुरू आहे हे महाराष्ट्राची सुज्ञ जनता जाणते.
नाही, पण रामगिरींचं समर्थन स्वतः मुख्यमंत्री करतायत.
मुख्यमंत्र्यांना निवडणूक आणि सत्ता ही महाराष्ट्राच्या वैचारिक राजकीय संस्कृतीपेक्षा जास्त चांगली वाटते. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारापेक्षा त्यांना महाराष्ट्रामध्ये दंगल घडावी असं वाटतं का? त्याच्यातून हा प्रश्न निर्माण होतो. या महाराष्ट्रामध्ये सर्व धर्म समभाव, सर्व जातीचा वारकरी संप्रदाय सन्मान करणारा ही आपली संस्कृती आहे. ती कदाचित मुख्यमंत्र्यांना मान्य नसेल, त्यांनी सांगावं महाराष्ट्राला, मला हे मान्य नाही, मला इथे हिंदू मुस्लिम दंगे पाहिजे. त्यांच्या बोलण्याचा अर्थ तोच निघतोय.
ठीक आहे, ओके, thank you. योग्य.
तो फोन आहे आता. कनेक्ट करू.